श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, मी आहे शुभांगी पाटील. तर माझ्या ब्लॉगवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आहे शिक्षक दिन. तर शिक्षक दिनानिमित्त सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर माझी मुलगी बनणार आहे आज प्रिन्सिपल, तर तिची तयारी करून देते मी आज प्रिन्सिपलची. तर हे पहा मित्रांनो, ही साडी मी तिला घालून देणार आहे. तर नक्कीच सांगा ही साडी कशी आहे. तर ही साडी घालून देणार आहे. तिला म्हणलं मी ही साडी घाल म्हणून, ही घाल म्हटलं तर नाही बोलते, ही नाही आवडत म्हणते मला साडी. तर ही घालायची आहे तिला साडी. तर ही साडी मी तिला घालून देणार आहे. तर तिची चांगली तयारी करून देते, म्हणजे जास्त मेकअप पण नाही सांगितलेला आणि जास्त तयारी पण सांगितली नाही, साधा सिंपल लुक सांगितलेलं आहे. कारण का जास्त ना आपल्याला प्रिन्सिपल बनायचं आहे ना, तर मेकअप जास्त सांगितलेला नाही, म्हणून थोडाच मेकअप करून देणार आहे, साधा सिंपल एकदम. तर बघून घ्या तुम्ही सगळ्यांनी बघा हां. हे पहा, अशा पद्धतीची साडी घालत आहे. एकदम साधा सिंपल लुक आहे, जास्त मेकअप नाही काय नाही, साधी साधी साडी घालायची आहे आणि साधी साधी तयारी करून द्यायची आहे. बघा आमचा शिवांश आला, लय मस्त्या करतो, शाळेत जायचं नाही म्हणते आज, शाळेला सुट्टी आहे म्हणते आज. लय गरम करत आहे आमच्या इकडे, ऊन तापलं आहे खूप. आतापर्यंत पाऊस चालू होता, आज लय ऊन तापत आहे. बघा, अशी साडी घातलेली आहे मी. तर कशी दिसते सांगा, कलर वर कसा झाला, कसा कसं दिसते. अजून घालायची राहिली. तर आता मिऱ्या पाडून देते. लहान मुलींचं लय अवघड आहे, एवढं मोठी वजस घेऊन जायचं आता शाळेत. तिला म्हटलं होतं दुसरी घाल म्हणून, तिला हीच आवडली साडी. बघा याच्या मिऱ्या किती पडतेत आता, गठोळच होते पोटापाशी तयार. बघा याच्या मिऱ्या किती मिऱ्या पडल्या त्याच्या, बघा किती मिऱ्या पडल्या त्याच्या, एवढ्या साऱ्या मिऱ्या. खूप सारी सिल्कची साडी आहे ही आणि वजनदार पण आहे साडी.
हे पहा, अशा प्रकारे मी तयारी करून दिलेली आहे. अजून मेकअप राहिलेला आहे, फक्त ना साडी घातलेली आहे. तर सांगू शकता कशी आली साडी, कारण का तिचं शरीर खूप बारीक आहे आणि साडी खूप वजनदार झाली, त्याच्यामुळं ना जरा व्यवस्थित झाली नाही आहे साडी. त्याच्यामुळं बघा कशी झाली आणि नक्कीच कमेंट करून सांगा साडी कशी नेसल्या गेली तर. आणि ना आता मेकअप करते, थोडासाच करते, जास्त नाही करत. सिम्पली मेकअप करायचा सांगितला, जास्त नाही सांगितलेला. तर चला आपण ना आता मेकअप करू. केस विचरते, एकच वेणी सांगितलेली आहे घालायची, तर एक वेणी घालायची आहे. तर बघू शकता तुम्ही तयारी कशी करायची आहे. तर एकदम साधी सिंपल तयारी करून द्यायची आहे. हे बघा, एकच हे घातलेली आहे, कारण का ना पूर्ण केस घेतले ना तर चेहरा खूपच बारीक दिसत आहे, म्हणून ना एकच झिट्टू घातलेला आहे. बघा, हे बघा, असे मोकळे केस सोडलेत पाठीमागून, कारण का खूप लांब केस नाही येत ना तिचे, म्हणून एवढी खास वेणी येत नाही घालता. साधा साधा मेकअप, काहीच नाही, फक्त वेणी घातली आणि साधं पावडर, गंध पावडर करते आता. साधा साधा एकदम मेकअप आहे. बघा कशी बसली साडी घालून. <laughs> हे पहा, अशी तयारी झालेली आहे मस्त. बघा आता आता जायचं आहे शाळेत, शाळेमध्ये जायचं आहे. हे प्रिन्सिपल तयारी झालेली आहे, एकदम साधी सिंपल प्रिन्सिपल तयारी. चला तर मग आता जाते मी, निघते आता लगेच शाळेत जायला. तर पहिले जाणार आहे आमच्या शॉपवरती, मग स्कूलला. हे बघा आमची गाडी, आता चाललो आहे आम्ही दुकानात. चला तर दुकानात जाणार आहे आता. हे पहा, मॅरी आहे, हिचं नाव आहे मॅरी. आम्ही निघालेलो आता जायला, पण आमच्या मागं मॅरी पण लागली. हे बघा, <laughs> मॅरी किती चांगली आहे दिसायला बघा. अय मॅरी, मॅरी, मॅरी ऐकत नाही मॅरी. बघा चालली कशी चालली मॅरी. तर हे बघा, आम्ही चाललोय आता. मॅरी पण निघाली, मॅरी येत नाही म्हणते आता. तर हे बघा, आम्ही चाललेलो आहे आता शाळेत. तर बघा गाडी आहे, तर गाडीवरती चाललेलो आहे शाळेत. तर बघू शकता ही बसलेली आहे आणि आम्ही आहे रोडनी. तर बघा रोडनी आहे आम्ही. तर रोडनी चाललेलो आहे, तर आता जाणार आहे शाळेमध्ये. हे बघा आमची गाडी आणि मी चालवत आहे गाडी. तर आमची मुलगी बसलेली आहे मागं, तर मी गाडी चालवत आहे आणि हा रोड आहे. तर बघू शकता तुम्ही, रोडनी गाड्या जात आहे मस्त. आणि ना रोडवर मी चाललेली आहे. रोडवरून गाडी बघा, माझा गाडीचा काटा बंद पडलेला आहे. तर गाडी बघा कशी चालत आहे.
गाडी गाडी चालू आहे. हे बघा, आम्ही इथं गाडी उभी केली आणि आहे हे साईबाबाचं मंदिर. तर इथे साईबाबाच्या मंदिरात आता दर्शन करायला आलेलो आहे. तर आता इथं दर्शन करणार आहे. हे बघा साईबाबाचं मंदिर, किती छान साईबाबाचं मंदिर आहे. साईबाबाचं मंदिर खूप छान. ही आमची दीदी बघा कशी दर्शन घेत आहे. साईबाबाच्या मंदिरामध्ये आलो दर्शन करायला. आज गुरुवार पण आहे, म्हटलं चला साईबाबाच्या मंदिरात पहिले दर्शन करून घ्यावा. तर बघा किती मस्त मंदिर आहे, वातावरण पण खूप छान आहे. बघा इथं कासव आहे.
मस्तपैकी आमचं दर्शन पण झालेलं आहे. आता मस्त दर्शन घेतलेलं आहे आणि दर्शन पण झालेलं आहे साईबाबाच्या मंदिरातलं. मस्त बघा, खूप छान दर्शन झालेलं आहे. आता मंदिराच्या बाहेर आलेलं आहे. तर ही बघा आमची गाडी, तर ही आहे गाडी. तर आता जाणार आहे आम्ही डायरेक्ट आमच्या शॉपवरती. तर शॉपवरती जाणार आहे. ते बघा, आलो आहे आता आमच्या शॉपवरती. तर हे तुमचे दाजी खो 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 करून राहिले. हे बघा, राम राम म्हणते सगळ्यांनी. हे बघा, आलो आम्ही. हे प्रिन्सिपल बघा, हे प्रिन्सिपल आहे, बूट काढून राहिली बाहेर. हे प्रिन्सिपल, इकडे पहा प्रिन्सिपल मॅडम. हा, हे बघा प्रिन्सिपल आहे. आणि हा आहे आमचा शिवांश. शाळेत नाही गेला? शाळेत नाही जायचं म्हणते आज, शाळेत जायचं नाही म्हणते. शाळेची तयारी करून दिलेली आहे पण शाळेत जायचं नाही म्हणते. फक्त शाळेचा ड्रेस घालायचा आहे आणि शाळेत जायचं आहे. चला तर शाळेत जायचं आहे आपल्याला, लवकर लवकर शाळेत जायचं आहे. चल कर तयारी लवकर.
सोबत मग.
चला तर मित्रांनो, मग आता आलो आहे आम्ही शॉपवरती. तर ब्लॉग पूर्णपणे बघा आणि आवडल्यास नक्की शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सर्वांना बाय बाय. आज पुन्हा एकदा शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक सर्वांना शुभेच्छा. चला तर बाय बाय.